नाही. तसंही आता कोण्या समाजात पोरी राहिले नाही. कोण्या समाजात पोरी आहे? जो भेटीन तो काय पा म्हणते, पोरगी पा म्हणते. पोरं पा म्हणणारे लोक मेले आता. आमच्या गावच्या एका पोरानं चाळीस पोरी पाहिल्या. चाळीस चाळीस पोरी पाहता पाहता हा चाळीसचा झाला. हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, हे नाही ते नाही, चाळीस पोरी नापसंत केले त्यानं. आता हा चाळीसचा झाल्यावर चाळीस पोरीने याला नापसंत केलं. हा झाला पन्नासचा. आता पन्नासचा झाल्यावर कोणी म्हणे नो पोरगी पाहिले या? हं? आता पोरगी पाहिले याही म्हणणं शोभत नाही, एखादी बाई पाहिले असंच म्हणावं लागेल ना. पन्नास वर्षाच्या माणसाला काही मुलगी दाखवायची असते काय? बाई झाली ती, वय झालं तिचं आता. तो जो भेटीन त्याला म्हणे काही करा पण एखादी पोरगी पा. त्याचा एक दोस्त होता, त्यानं जे जरा आणलं जुळून, तो म्हणे पण मी पोरगी पाहतो पण हो म्हणशील ना रे, म्हणे मी पहिल्या फेरीत होकार देतो. कारण जी जिरली होती. आता पोरगी पाहायला गेला, मुलगी पाहता बरोबर त्यानं होकार दिला, मला मुलगी पसंत आहे. मुलगी पसंत आहे म्हणता बरोबर मुलाचे मामा, मुलीचे मामी, काकू, काका सगळ्यांनी होकार दिला. जाऊ द्या वयस्कर आहे पण घरची मालदार पार्टी, हरकत नाही. पण त्या पोरीची आई म्हणे काय झालं तरी चालेल पण मी याले तर माझी पोरगी देतच नाही. तो पोरीचा बाप म्हणे लग्न तुले करावं लागते की ते पोरी, ते हो म्हणते तुला काय झालं? ते बाई म्हणे काय झालं तरी चालेल पण मी त्याला पोरगी देत नाही. अरे पण झालं काय? ते बाई म्हणे तो मले बी पाहायला आलता.